नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. मी Sarika Pawale, Nizam certified research analyst, welcome करते तुमचं आजच्या या खास इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज आपण काय बघणार आहोत, तुम्ही तर व्हिडिओचं टायटल आणि थंबनेल पाहिलं असेलच. आज आपण बघणार आहोत की इंट्राडे ट्रेडिंगसाठी स्टॉक सिलेक्शन कसं करायचं, कोणता स्टॉक आज आपल्याला प्रॉफिट देऊ शकतो हे कसं सिलेक्ट करायचं, याची एक सिक्रेट स्ट्रॅटेजी आज आपण इथे बघणार आहोत. ठीक आहे, तर त्या अगोदर तुम्ही आपल्या टेलिग्रामला आधी जॉईन व्हा, कारण या व्हिडिओमध्ये आपण जे स्क्रीनर घेणार आहोत, ठीक आहे, जे स्टडी करणार आहोत, तर त्याची लिंक तुम्हाला या ग्रुपला मिळून जाईल व्हिडिओ सोबतच आणि व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन मध्ये सुद्धा मिळेल. ठीक आहे, तर हा एक लर्निंग ग्रुप आहे आपला, लिंक डिस्क्रिप्शन मध्ये आहे, नक्की जॉईन करून घ्या. ठीक आहे, सो बघूयात आपण सगळ्यात अगोदर आपण कालचं एक एक्झाम्पल बघूया, म्हणजे ज्यात आपण काल ट्रेड केलेला होता. ठीक आहे, ते आपण अगोदर बघूया, म्हणजे आपल्याला कळेल की कशा प्रकारे आपल्याला याला हे करायचं आहे. आपण जो काल ट्रेड केला होता आपल्या कम्युनिटी मेंबर्स सोबत, म्हणजेच आपल्या ग्रुप मेंबर्स सोबत, त्यामध्ये हा एक ट्रेड होता कॅपलिन पॉइंट. ठीक आहे, कॅपलिन पॉइंट मध्ये 1992चा ब्रेकआउट होता. तर आपण याच्या चार्टवर जाऊया. ठीक आहे, तर याचा आपण चार्ट ओपन केला. आपण जर चार्टवर बघितलं, 5 मिनिटाचा टाइम फ्रेम आपण यूज करतो इंट्राडे साठी. ठीक आहे, तर हा 15 मिनिटाच्या याच्यावर सगळ्यात सिम्पली की आधी 15 मिनिटाची कॅन्डल ब्रेक केला होता, त्यानंतर चांगल्या प्रकारे याच्यामध्ये एक पॅटर्न तयार होत होता. ठीक आहे, जर आपण बघितलं हा स्टॉक चांगला वर गेला, राईट, त्यानंतर खाली आला. म्हणजे हा ट्रेंड कसा असतो, नॉर्मली अप ट्रेंड वर जातो ट्रेड, त्यानंतर थोडासा खाली येतो आणि मग पुन्हा वर जातो. वर जाताना चांगली मुवमेंट येते. मग त्याचप्रमाणे आपण इथे काम केलेलं आहे, अप ट्रेंडला आपण फॉलो केलंय फक्त रिट्रेसमेंट नंतर आणि ब्रेकआउट नंतर. ठीक आहे, आता हा ट्रेड मिळाला कसा, तर आपल्या स्क्रीनरमध्ये आपले जे 2-3 स्क्रीनर जे आपले पर्सनली आहेत त्यामधून हा ट्रेड स्टॉक मिळालेला होता. ठीक आहे, तर त्यामध्ये आपल्याला मग आपण काय केलं, याच्यामध्ये थोडंसं प्राइस ऍक्शन, तुम्हाला जर प्राइस ऍक्शन येत नसेल तर आधी आपल्या युट्यूबला जा, थोडंसं स्क्रोल करा, व्हिडिओजमध्ये तुम्हाला प्राइस ऍक्शनचे 3 व्हिडिओज मिळतील, ते तर तुम्ही बघा जर अगदी तुम्ही नवीन असाल तर. आणि जर तुम्हाला वाटतंय का सगळं पूर्णपणे सुरुवातीपासून शिकावं तर तुम्ही आपला क्लास अगदी छोट्याशा फीसमध्ये जॉईन करू शकता. तुम्हाला क्लासचे डिटेल्स पाहिजे असेल तर व्हॉट्सअप करा. ठीक आहे, व्हॉट्सअपची लिंक पण तुम्हाला मिळेल खाली, ठीक आहे, डिस्क्रिप्शन मध्ये. सो नाव जर तुम्ही थोडंसं खाली गेलात तर इथे बघा प्राइस ऍक्शन पार्ट नंबर 3 आहे, हा 2 आहे आणि 1 पण खाली आपल्याला पाहायला मिळेलच. ठीक आहे, तर हा प्राइस ऍक्शन पार्ट तुम्ही नक्की बघा. थोडंसं खाली गेला तर इथे पार्ट नंबर 1 आहे. ठीक आहे, तर यामध्ये तुम्हाला बेसिक माहिती मिळेलच, बाकी जे काही छोटे छोटे पॉइंट्स असतात, ट्रिक्स असतात, त्या तुम्हाला क्लासमध्ये पाहायला मिळतील. ठीक आहे, तर यामध्ये आपण काय केलं, 1992चा ब्रेकआउट.
1992 म्हणजेच की ही लेवल आहे. मग ही लेवल ब्रेक केल्यानंतर आपण काय केला, ट्रेड केला 1992 वरून. मग स्टॉकमध्ये जे नॉर्मली टार्गेट होतं, कधीही टार्गेट जे आहे एकतर मागचा रेजिस्टन्स वगैरे बघून काढू शकता किंवा नॉर्मली समजा आता 2000चा स्टॉक आहे तर आपण 15 ते 20 रुपयाचा टार्गेट घेऊन चालू शकतो कमीत कमी, राईट. तर 1992 वरून आपलं जे नॉर्मली टार्गेट होतं 2010 ते 2020चं होतं. ठीक आहे, तर हा स्टॉक जबरदस्त मुवमेंट दिला आहे. जर ह्या स्टॉकने आपण पाहिलं तर 2032चा हाय केला आहे, म्हणजे त्याच्यामध्ये जवळपास 40 रुपयाची मुवमेंट झाली. आपलं टार्गेट फक्त 20-25 रुपयाचं होतं, राईट, 1%. तर यानुसार याच्यामध्ये चांगली मुवमेंट झाली. 2032 वरून जसा तो खाली आला तर आपण 25 पर्यंत पण एक्झिट करू शकतोय. सो याप्रमाणे कालचं लाईव्ह एक्झाम्पल आहे. आता बघूयात कशा प्रकारे आपण आजच्या स्क्रीनर मधले स्टॉक बघणार आहोत. ठीक आहे, सगळ्यात अगोदर स्क्रीनर असेल, याच्यामध्ये थोडंसं आपण एडिटिंग करून तुम्हाला मेन मेन पॉइंट्स हे करून याची लिंक शेअर करू ग्रुपला, टेलिग्राम ग्रुपमध्ये आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये. ठीक आहे, थोडंसं याच्यामध्ये आपल्याला काही पॉइंट्स ऍड करायचे जेणेकरून अजून सोपं होईल. त्यानंतर आपण याच्यामधले जे काही स्टॉक आले होते मागे त्याचं एक एक्झाम्पल घेऊया की कसं आपल्याला यूज करायचंय. नॉर्मली स्क्रीनरमध्ये आपल्याला यायचं आहे 9:30 वाजता. ठीक आहे, पहिले 15 मिनिटं सोडून द्यायचंय, 9:30 वाजता स्क्रीनर ओपन करायचंय. याच्यातले टॉप स्टॉक बघायचे जे स्टॉक 3-4-5% जवळ पॉझिटिव्ह आहेत, किंवा जर समजा मार्केट डाऊन असेल तर 3-4% डाऊन असलेल्या स्टॉकमध्ये शॉर्ट सेलिंगसाठी बघू शकता. ठीक आहे, तर यामध्ये आपल्याला टॅनला हा स्टॉक आलाय, त्यानंतर ॲफकॉन्स आलाय. कधीही स्टॉकची प्राइस ही 700 रुपयाच्या वर आणि 2000 2500 पर्यंत असली पाहिजे. नॉर्मली 1000 ते 2000च्या मध्ये काम करा, जेणेकरून तुम्हाला लवकर चांगलं टार्गेट फास्ट मिळू शकतं. ठीक आहे, तर टॅनला मध्ये आपण बघूयात की काय मुवमेंट झाली आहे. त्याच्यानंतर टॅनला थोडा कमी प्राइसचा स्टॉक आहे, बट एक्झाम्पलसाठी आपण बघूया. त्यानंतर बीएससी बघूया. ठीक आहे, बीएससी, जीआरएसई आपले 2-3 स्टॉक याच्यातले बघूया. ठीक आहे, तर आपण बीएससी ओपन करूया आणि याच्यामध्ये आपल्याला 15 मिनिटं काही करायचं नाहीये. ठीक आहे, 15 मिनिटांनंतर जर रिट्रेसमेंट नंतर ब्रेकआउट झालं तर तुम्ही काम करू शकताय. सो यामध्ये आपण आलो 5 मिनिटावर, पहिल्या 3 कॅन्डल सोडून द्यायच्या. सो हे 15 मिनिटाचा असेल. मग आपल्याला सुरुवातीचा 20-25 मिनिटाची रेंज बघायचं, जसं की हा स्टॉक सरळ गेला, इथून तो रिव्हर्स झालाय. तर जेव्हा रिव्हर्स स्टॉक होईल तेव्हा काय करायचं, आपण सिम्पली ब्रेकआउट बघू शकताय की हा एक झोन तयार झालाय आणि हा ब्रेकआउट झाल्यावर मुवमेंट येऊ शकते. तर याप्रमाणे ही लेवल ब्रेक झाली, त्यानंतर मुवमेंट आली आहे, त्यानंतर स्टॉक साईडवेज राहिला आणि नंतर मुवमेंट दिला. हा एक पूर्णतः अपट्रेंड झालाय, राईट, पूर्णतः अपट्रेंड झालाय. फक्त यासाठी तुम्हाला थोडंसं प्राइस ऍक्शन, ब्रेकआउट या सगळ्या गोष्टी माहिती असणं आवश्यक आहे. ठीक आहे, तर यामध्ये आपल्याला बघा 7000 187 म्हणजे 190चा ब्रेकआउट आहे. आणि जेव्हा मोठा स्टॉक आहे हा थोडा, तर यामध्ये आपल्याला 50-100 रुपयाचं टार्गेट मिळतं आणि 50-60 रुपयाचं आपण रिस्क म्हणजे स्टॉप लॉस घेऊ शकता. ठीक आहे, तर 7187 वरून जो स्टॉक आपण 3 वाजेपर्यंत बघितला, 3 वाजेपर्यंत जो गेलेला होता 7280, 7280 म्हणजे जवळपास 90 ते 100 रुपयाची मुवमेंट या स्टॉकने केलेली आहे. आणि जर लगेच बघितलं तर लगेच जी मुवमेंट झाली होती ती झाली होती जवळपास 55 रुपयाची. तर इथून आपल्याला ही एवढी मुवमेंट पाहायला मिळाली आहे. सो ही सिम्पल स्ट्रॅटेजी आहे, फक्त थोडंसं जर तुम्ही याला डेली चेक केला, स्टडी केला तर तुम्हाला समजू शकते. GRSE बघूया, थोडा कमीचा स्टॉक, ठीक आहे, 2000च्या मध्ये स्टॉक. GRSE 15 मिनिटाचे कॅन्डल पहिली सोडून द्यायचे, पहिल्या 3 कॅन्डल, त्याच्यानंतर जो ब्रेकआउट आपल्याला दिसेल त्यानुसार आपल्याला काम करायचंय. तर या 3 कॅन्डल झाल्या, स्टॉक प्राइस खाली आली, याच ब्रेकआउटवर आपल्याला ट्रेड मिळतोय. ठीक आहे, जर आपण बघितलं, ठीक आहे, 15 मिनिटानंतर स्टॉक प्राइस बराच वेळ खाली राहिली आहे, म्हणजे याचा अर्थ आपण त्याचा हाय ब्रेक केल्यावर म्हणजे इथे आपला ट्रेड होईल. या ब्रेकला 1865 एंट्री, 1850च्या जवळ आपला SL असेल. ठीक आहे, आणि 1865 वरून स्टॉक स्ट्रेट कुठपर्यंत गेलेला आहे जर आपण पाहिलं तर 1915, 1915 म्हणजे 50 रुपयाची मुवमेंट याच्यामध्ये आपल्याला पाहायला मिळत आहे. तर या प्रकारे ही स्ट्रॅटेजी आपण सिम्पल यूज करू शकता. जे नवीन मेंबर्स आहेत त्यानंतर बऱ्याच मेंबर्सनी इंट्राडे स्ट्रॅटेजीसाठी, स्टॉक सिलेक्शनसाठी क्वेश्चन केला होता आणि म्हणून त्यांच्यासाठी हा सेपरेट व्हिडिओ आहे. ठीक आहे, I hope तुम्हाला स्ट्रॅटेजी समजली असेल. स्क्रीनर ग्रुपमध्ये मिळेलच आणि डिस्क्रिप्शन मध्ये मिळून जाईल. ठीक आहे, सो तुम्हाला ही स्ट्रॅटेजी कशी वाटली नक्की सांगा. ज्यांना क्लास जॉईन करायचंय, कम्युनिटी जॉईन करायचंय त्यांनी डायरेक्टली व्हॉट्सअप करा, प्लस आपल्या टेलिग्राम्सला नक्की जॉईन करा. सो I hope तुम्हाला व्हिडिओ समजला असेलच, व्हिडिओ मधला टॉपिक समजला असेल. आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा जेणेकरून तुम्हाला पुढचे महत्वाचे व्हिडिओ सुद्धा मिळत जातील. ठीक आहे, भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना bye bye, take care, Shri Swami Samarth.